शिव मंदिरात बैलपोळा सण उत्साहात. बैलपोळा सण पारंपरिक पद्धतीने मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. वणी येथे दरवर्षीप्रमाणे यंदाही शिवमंदिर परिसरात मोठ्या उत्साहात बैलपोळा सण साजरा करण्यात आला. शिवमंदिरात वाजत गाजत बैलांना आणण्यात आले. मंदिरात बैलांना रीतिरिवाजानुसार पूजा करण्यात आली होती. हा बैलपोळा पांडुरंग वरारकर यांनी हर्रास घेतला आणि पोळ्याची सांगता झाली. या शेतकऱ्यांच्या पोळा सणाला शिवमंदिर देवस्थान कमिटीचे अध्यक्ष पंकज मोरे व पंचायत समिती वणीचे माजी सभापती संजय पिंपळशेंडे यांनी शेतकऱ्यांसह गावकऱ्यांना शुभेच्छा दिल्या. MGM news network, Manoj Navale, Wani.
नमस्कार सर्वांना. शिवमंदिर देवस्थान चिखलगावतर्फे यावर्षी पण पोळा हरास करण्यात आला. पांडुरंग वरारकर यांनी 10,100मध्ये तो पोळा हरास घेऊन त्यांची आम्ही जोडी काढून दिलेली असते. शांतरीतीने आमच्या चिखलगावमध्ये दरवर्षी पण पोळा शांतरीतीने पार पडतो. यावर्षी पण शांततेत पार पडला आहे. त्यानिमित्त सर्व गावकऱ्यांना पोळ्यानिमित्त, शेतकरी पोळ्यानिमित्त सर्वांना शुभेच्छा देतो.
आज शेतकरी बांधवासाठी अतिशय महत्त्वाचा सण हा पोळा, कारण आपल्या सर्वांना माहिती आहे, कष्टाशिवाय मातीला आणि बैलाशिवाय शेतीला पर्याय नाही. या संपूर्ण महाराष्ट्रासोबत भारत देशामध्ये आपला पोळा सण हा संस्कृतीनुसार त्या त्या ठिकाणी साजरा होत असताना वणी तालुक्यामध्ये, यवतमाळ जिल्ह्यात आज चिखलगाव येथे जे माझं स्वतःची जन्मभूमी आहे, त्या गावामध्ये हा पोळा सण अतिशय उत्साहात आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं साजरा होत असताना हा जो आमचा सर्जा राजा, जो शेतकऱ्यासोबत सातत्याने त्याच्यासोबत या शेतीमध्ये राबराब राबत असतो आणि आज त्याला पुरणपोळीचा आणि सर्व नैवेद्य त्या माध्यमातून बनवतो, असा हा आनंदाचा क्षण. आणि याच्या माध्यमातून निश्चितच या महाराष्ट्र राज्यातील, या देशातील शेतकऱ्यांना सुजलाम सुफलाम असं पिढापिढा टळू दे, भरीत राज्य येऊ दे, अशा पद्धतीने शेतकऱ्यांचं आपलं स्वप्न आहे, ते स्वप्न या पोळ्याच्या निमित्तानं पूर्ण हो आणि आमचा अन्नदाता या देशाच्या पाठीचा कणा सदैव सुखी राहो, अशी महादेवाच्या चरणी, हनुमंताच्या चरणी या ठिकाणी प्रार्थना करतो आणि समस्त जनतेला पोळ्याच्या शुभेच्छा देतो.
अरे अमोल, ओ अमोल, व्हिडिओ काढू भाऊ, इकडे पहा. काय करत आहे? हो हो गण्या.
दोस्ताला फोटो काढायला तुम्ही साईडला वा बरं. अबे गीत्या कुठे गेला? हा गीत्याला फोटो.
हे दिलीप थांबणार आहे. हे विजू भाऊ तरी जवानासारखा धावला. दिवाळी.
10,100 भाऊ. 10 10 10 10 होजी 10 10.